सॅडो गव्हर्मेंट ही संकल्पना सैनिक समाज पार्टीतर्फे आम समाजासमोर ठेवण्यात आली आहे. कारण आता जे राजकीय वातावरण सुरू आहे, धनंजय मुंडे काय माणिक कोकाटे यांच्यामुळे जे राजकीय वातावरण ढवळून निघलं आहे, हे केवळ दोनच नेते असे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे असतील असं नाही. There are more than 70% person जे आहेत, आमदार 288, खासदार वगैरे असतील, यांच्यामध्ये 70 ते 80% लोक याच प्रवृत्तीचे आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे आणि त्यांनी लाखो करोडो रुपयांच्या माया जमा करून ठेवलेली आहे. ह्या मायेच्या पोटीच त्यांनी निवडणुकीमध्ये हर मतदाराला, प्रत्येक मतदाराला 1000, 2000, 5000 रुपये वाटले. त्याची करोडो रुपयामध्ये गणती केली तर ती रक्कम येते. मग याच्यावर कारवाई कोण करेल? हे सरकार करणार नाही. हे सर्वचे सर्व 70-80% लोक असतील ज्यांना ईडीच्या कारवाईच्या लायकीचे आरोपी आहेत, ईडी मार्फत कारवाई करण्याच्या लायकीचे आरोपी आहेत, यांच्यावर कोणी कारवाई करणार नाही. कारण हे एक दुसऱ्याची मिलीभगत असते. सरदारांचा सरदार, सरदारांचा सरदार, सरदारांचे चेले सर्व हे एका प्रवृत्तीचे असतात. म्हणून म्हटलं जातं की हा जो आता राजकीय परिस्थिती बिघडली आहे, एवढी बिघडली आहे की इंग्रजाच्या काळात सुद्धा एवढी घाण परिस्थिती झाली नव्हती. आम समाजातला नागरिक तेव्हा आपल्या आपल्या गावात सुखी राहत होता. गावाला माहिती पण नव्हतं इंग्रज सरकार आहे का भारतीय सरकार आहे. मग आत्ताच एवढं जर झालं तर प्रत्येक नागरिक भरडल्या जात आहे, प्रत्येक नागरिक दहशतीखाली जगत आहे, प्रत्येक नागरिकाला अंडर प्रेशर जगावं लागत आहे. यावर अनेक यूट्यूब चॅनल आलेले आहेत, सोशल मीडिया आलेली आहे, मुंग्यासारखे यूट्यूब चॅनल आहेत. खूप चांगले चांगले विषय घेऊन ते समाजाला जागृत करतात. अनेक समाजसेवक आहेत, शिवराम पाटलासारखे आहेत, अंजली दमानियासारखे आहेत, अनेक समाजसेवक बोल्डली पुढे येऊन ह्या विषय घेतात.
या सर्वांना आव्हान आहे, सर्वांना मिळून आव्हान आहे. कारण सैनिक समाज पार्टीने हा आवाज घेतलेला आहे, चिंतन मंथन चालू आहे. आणि सैनिक समाज पार्टी एक राजकीय पक्ष असल्याने लोकसभेच्या निवडणुकी आम्ही 8 माणसं उभे केले होते, उमेदवार उभे केले होते आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 12 उभे केले होते. आता ह्या 12 आणि 8 आणि समाजसेवक यांना घेऊन प्रति सरकारप्रमाणे साताऱ्याला जसं नाना पाटलांचं प्रति सरकार होतं त्याची पुनरावृत्ती करायची आहे. शॅडो गव्हर्नमेंट स्थापन करायचं आहे. हे शॅडो गव्हर्नमेंट कायदेशीर मार्गाने स्थापन होणार आहे आणि ह्या सर्वांनी एकत्र यायचं आहे. आपण आपली कोणत्या मंत्रिपदासाठी लायक आहोत ते कळवायचं आहे. आणि या शॅडो गव्हर्नमेंटची फॉर्म तयार झाला, नियोजन तयार झालं तर ते आपण सर्व मिळून राज्यपाल महोदयांना प्रस्ताव दाखल करणार आहोत. आणि यासाठी सैनिक समाज पार्टीने पुढाकार घेतला आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या या शॅडो गव्हर्नमेंट संकल्पनेला महाराष्ट्रातील तमाम जनतेचा पाठिंबा मिळणार आहे, मिळत आहे. आता हे शॅडो गव्हर्नमेंट काय काम करणार? हे लीगल मार्गाने सरकार स्थापन होणार आहे. लीगल मार्गाने, कायदेशीर मार्गाने, भारतीय राज्यघटनेच्या तरतुदीनुसार, लोकप्रतिनिधी कायद्याच्या तरतुदीनुसार दाखल फॉर्म होणार आहे, संघटित होणार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने ही संकल्पना मांडली आहे आणि या शॅडो गव्हर्नमेंट मार्फतच 70 ते 80% आमदार, खासदार, मंत्र्यामधील ईडीच्या कारवाईस पात्र ठरणाऱ्यावर कारवाई केली जाऊ शकते. म्हणून ह्या शॅडो गव्हर्नमेंटची संकल्पना महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या पसंतीचा विषय आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने, सर्व जनतेने या शॅडो गव्हर्नमेंट संकल्पनेला, सैनिक समाज पार्टीच्या संकल्पनेला साथ द्यावी, पाठिंबा द्यावा आणि सामील व्हावे अशी नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या शॅडो गव्हर्नमेंटचा विजय असो.